लावून घ्या, हा, सगळं लावून घ्या तुम्ही.
विजय असो.
भारत की है क्या पहचान? मानव मानव एक समान. भारत की है क्या पहचान? मानव मानव एक पहचान. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा. महाबोधी विहार आमच्या ताब्यात आलाच पाहिजे. महाबोधी विहार मुक्त झालाच पाहिजे. महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धांचा. भारतीय बौद्ध महासभेचा.
म्हणून भारतीय बौद्ध महासभा व बौद्ध समाजाची मागणी आहे की त्यांनी ती भारतीय बौद्ध महासभा म्हणजे ती बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या मातृसंस्थेच्या ताब्यात द्यावं. अन्यथा आम्ही हा लढा किती तरी वर्ष चालला तरी जीवाची पर्वा न करता आमच्या महिला उपासिका, केंद्रीय शिक्षक, बौद्धाचार्य आणि आमचे पदाधिकारी देतील अशी मी आपल्याला या पत्रकार परिषदेतून नमूद करतो. तुम्ही पत्रकार बंधूंनी जे सहकार्य केलं, ते साथ दिलं, त्याबद्दल तुमचेही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.
होईल अशी अपेक्षा आहे आणि 2 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा याबद्दल खटला दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आणि भारत सरकारने सुद्धा एक कायदा, सुप्रीम कोर्टाने एक डिसिजन दिलं होतं की प्रत्येक जातींची जी धर्म आहेत, जसं की हिंदूंचं अयोध्या आहे, मुस्लिमांचे मस्जिद आहे, त्या प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जातीच्या लोकांना, धर्माच्या लोकांनी ती दिली जावे आणि त्या धर्तीवर आम्हाला अपेक्षा आहे की बौद्ध विहार हे सुद्धा बौद्धांच्या ताब्यात दिलं जाईल, असे मी या ठिकाणी नमूद करतो. माझं नाव प्रदीप दांडगे, मी बौद्ध महासभेचा उपाध्यक्ष आहे.